शरण कुमार लिंबाळे लिखित अक्करमाशी.भाग 3. आमच्या गावात मोठ्या लोकावांची लग्न व्हायची तेव्हा आम्हाला लांडग्यावानी आनंद व्हायचा. मोठे लोक गाव जेवण द्यायचे, शेवटाला म्हारवाड्याला बी आवताना असायचं. गावात लगीन चालू झालं की आम्ही लगीन घराजवळ घुटमळत राहायचो. कधी नाही ते मंडप बघाय मिळायचं, वाजंत्री ऐकाय मिळायचे, लाऊडस्पीकर ऐकाय मिळायचा, नटलेल्या बाया पोरी दिसायच्या, खमंग जेवणाचा वास यायचा. आम्ही धकटी धकटी पोरं दिसभर मांडवात गोंडा गोळायचो. वाजंत्री वाजवू लागलं की नाचायचो. मधीच कुणीतरी गाववाला खवळायचा, हाकलून द्यायचा, तरमळून पळायचो. परत थोड्या वेळानं चोरून यायचो. लगीन धांदलीत व्हायचं, धामधुमीत व्हायचं, पाहुण्या रावळ्याला जेवाय बसवायचे. आम्ही मातूर बाहेर थुका गिळत बसायचो. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम म्हणून पंक्ती बसायच्या. त्यांच्या फुरक्यांचा आवाज यायचा. सगळ्याला पोचलं का म्हणून मुरंबी माणसं विचारायची. लाजू नका, सावकाश घ्या म्हणायची. वाडपी पंक्तीतून घर घर फिरायची, खीर म्हणायची. कुणी चपाती, तूप, भाजी म्हणून आवाज द्यायचे. आमच्या पोटात कावळ्यांची झुंबड उडायची. पंक्तीत वाडपी वरडायचे, आम्ही कान देऊन ऐकायचो. आमचं पोट कानात यायचं, पोट पंगत व्हायचं, पोट कढई व्हायचं. देवानं माणसाला एक पोट दिलं. माणूस खाऊ पिऊ लागला, मजा लुटू लागला. काय खावं काय नव्हे, इतकं होतं खायला लय, पर पोट एकच. माणसाची तारंबळा व्हायची. माणसानं विचार केला, देवानं खायला इतकं मांदळ दिलंय, पर पोट मातूर एकच. तो देवाकडे गेला, देवाला इनवलं, देवबाप्पा मला एकच पोट देऊन चूक केलीस, मला तर लय खायचं प्यायचंय, दोन पोट दिलं तर मेहरबानी होईल. देवानं माणसाची समजूत काढली. बाबा रे तू जा, ह्यो एक पोट तरी भर, मग माझ्याकडे ये, म्या जरूर तुला दुसरं पोट देईन. माणूस पोटाच्या मागं लागला. माणसाला एक पोट भरणं मुश्किल झालं. अर्ध्या पोटानं राहू लागला, थुका गिळून जगू लागला, दाताचं पाणी पिऊन दिस काढू लागला.
पोटासाठी स्वतःला इकू लागला. पोटाकरता बाई शिंदळकी करते अन गडी चोरी. पोट गू काढायला लावतंय, पोट गू खायला लावतंय. देवानं पोट देऊन चूक केली असंच वाटत राहायचं. लगीन घराजवळ हातात पोट घेऊन उभा राहायचो. तिष्ठीत महारवाड्याला कवा आवतान देतेल याचा विचार करत. लगीन घरचा महार आवतान घेऊन महारवाड्यात यायचा. जेवायचा म्हणून आरडायचा. सगळा महारवाडा झाडून निघायचा. त्या दिवशी चुली बंद असायच्या. माग पिसू देखील राहायचा नाही. पहिल्यानं बायांची पंगत बसायची. बाया आपल्या लेकरा बाळांना घेऊन निघायच्या. तांडाच तांडा लगीन घराकडे यायचा. माझी मासामाय कधीच कोणाच्या पंक्तीला गेली नाही. म्या संता मायबरोबर जेवाय जायचा. संगतीला बहिणी असायच्या. मला बाप नाही. म्या कोणाच्या बी पाठी लागून जायचो. पोटात अंगीखाली ताट लपवायचो. ताटात खीर वाढायचे. नाहनग्या लेकरावाला थोडंच वाढायचे. म्या वाढले की गबा गबा खायचो. हावऱ्यावानी ताट रिकामी करायचो. परत वाढून घ्यायचो. माय घरात उपाशी असायची. मसामायला असलं रुचकर जेवण नेऊन द्यावं वाटायचं. ज्यादा खीर वाढून घ्यायचो. पंगत उठल्यावर खिरीचं ताट घेऊन घराकडे निघायचो. आनंद व्हायचा. पर एकदा गिरमल्यानं माझं खिरीनं भरलेलं ताट हिसकावून घेतलं. मातीत मिसळलं आणि चापट हाणली. भोसरीच्या खायचं नाही तर वाढून घ्यायचं कशाला? अन्यदा कुठल्या पंक्तीत दिसला तर बघ जातच हलकट. खायचं खाऊन घरला नेतात. म्या रडत घरला निघालो. गिरमला अजून दोघा तिघाला खीर नेताना अडवत होता. त्यात आमची नागी बी होती. म्या रिकाम्या ताटानं घरला आलो. पर संतामाई थोडं का होईना चोरून खीर आणायचीच. ती खीर मग आम्ही सांच्यापरी खायचो. इटलेली खीर आंबट गोड लागायची. शांतामाई त्या खिरीत जरा पाणी आणि गूळ टाकून गरम करायची आणि आम्हाला वरपाय द्यायची. कवा कवा शांतामाई लगीन घर सारवायची, झाडाय जायची, तवा ज्यादा खीर मिळायची. खाऊन खाऊन उरायची. मग आम्ही खिरीचे सांडगे करायचो, वाळवायचो. भूक लागेल तवा वाळलेले सांडगे चिचकव्याने चघळत राहायचो. एकदा गाव जेवण होतं. शांतामाय व माझ्या बहिणी जेवण आलत्या. त्यांनी चोरून आणलेली खीर म्या खायला मागत होतो. माय म्हणत होती, ताट घेऊन जेवाय जा. पर मला गावात जेवाय जायची लाज वाटत होती.
आपल्याला शाळेतले पोरं बघितले तर हिनवतील की. वाटत शाळेतल्या पोरावांची घरं असायची. त्यांच्या घरापुढून जाताना चोरावाने वाटायचं. मला नको वाटायचं. मसामाय जा म्हणायची, शिव्या हसडायची, ताट देऊन हकलायची. घरात खायाय का माती हाय का नट खंदून कमाई आणतोच, जा खाऊन ये, लय इज्जतीचा गेलाय, म्या तुला खायाय कुठून आणून देऊ? बघा मला बाजारात कोणी विकत घेतंय का? मला गिळून बसल्या बिगर तुम्हाला समाधान मिळणार नाही. मग म्या मुकाट्यानं निघायचो. ताट अंगीखाली पोटात खवायचो. मासामाईला मोडी तोडवर ऐकता येईल का म्या विचार करायचो. वाढील तेवढं खायचो, मागायचं नाही. जेवण मिळायचं पण पाणी नाही. पाणी पियाय घरला यावं लागायचं. घरला आल्यावर माईचं बोलणं खावं लागायचं. खीर उरवून का आणला नाहीच? म्या मुसऱ्या ताटावानी उभा राहायचो. म्या संतमाय संग शेण याचाय जायचो. संतमाय माग म्या पुढं पुढं पोलिसाच्या कुत्र्यावानी शेणाचा सुगावा घेत. संतमाईच्या पाठीवर पोतं असायचं येताळावानी. तुटकी चप्पल खुरडत माय अख्खा माळ पायाखाली घालायची. शेण गवसलं की जेवल्याचा आनंद व्हायचा. शेणाच्या गवऱ्या थापून आम्ही त्या इकायचो. पोटाची आग इजवायचो, पोटाच्या भरीला घालायचो. सुगीच्या दिसात जनावरं शेतात चारायचे. जवारीचे कणस खाऊन दाणं हागायचे. शेणात फुगलेले पिवळे धमदाणे असायचे. दाणं असलेलं शेण संतामाय वटीत घ्यायची. घरला निघताना वाटत नदी लागायची. नदीत आम्ही ते शेण धुवायचो. शेण निघून जायचं, दाणं दाणं राहायचं तांदळाच्या दाण्यासारखे. संतामाय वाळून दाणे वाळवायची. दाणे वाळल्यावर थोडे व्हायचे. मला वाटायचं दाणं वाळवूच नाही, कारण थोडे होत्यात. दाणं वाळल्यावर आम्ही घरी जायचो. संतामाय घरात आल्यावर ते दाणं जात्यात घालायची आणि गाणं म्हणत दळायची. तिचा गोड आवाज आणि जात्याची घर घर एकात एक मिसळून जायची. कडूसन दिवे लागण घेऊन यायची. घासलेट नसलेली चिमणी शायाच्या रोग्यावानी जळायची. उंदीर जीव घेऊन डोळ्याआड व्हायचा. कुत्रं पिळून टाकलेल्या कापडावानी दारात पडलेलं असायचं. दादा बिडी वडत यायचा.
आणि कोपऱ्यात खोकत बसायचा आणि अल्ला मोल्ला म्हणायचा. चरखात पिळवटून टाकलेल्या उसावाने त्याचं डोळं माझ्याकडे बघायचे. म्या दादाला गोष्ट सांग म्हणायचो आणि दादा मला पाय चोळाय सांगायचा. म्या पाय चोळायचो, दादा गोष्ट सांगायचा. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. संतामाय शेणातलं दाणं दळून झाल्यावर उठायची. उन्हातानातून रानावानातून संतामाय ऊन तोंडावर घेऊन फिरलेली. ऊन खाऊन तोंड सुकलेलं, भूक मारून सवय झालेली. संतामायनं चुलीत चिंध्या चिपाट शिंदींच्या फरक्या कोंबली. मला जुनेऱ्याचं चिंदूक दिलं. म्या मसामायच्या घराला इस्तो मागाय गेलो. चिंदकात इस्तू धरून आणला. संतामाय चिंदकातला इस्तू फुकू लागली. दूर होऊ लागला. दूर होऊन होऊन चिंदूक पेटू लागलं. चिंदूक चुलीतच घातलं. ढनाढना चूल पेटली. चुलीच्या उजेडात भटीवाल्यावानी घामजलेली संतामाय दिसली. चूल माझ्या मस्तकावानी जळत होती. धूर दाटलेलं घर गलबलून आलतं. तडीपार केलेल्या कैदेवानी चिरट घराबाहेर पडत होती. चिरटांच्या गवई आवाजानं घर गजबजलं होतं. दादा गोष्ट सांगत होता. दादाची गोष्ट म्हणजे स्वयंपाक होजोस्तरचा टाइमपास. संतामायनं भाकरी केली आणि आम्ही जेवाय बैसलो. शेणातल्या दाण्याची भाकर संतामाय खात होती आणि जोगवा मागून आणलेल्या पिठाची भाकर आम्हाला दिलती. शेणातल्या दाण्याची भाकर धपाटीवानी दिसायची. संतामाय मला ती द्यायची नाही. म्या त्या दिवशी भांडून घेतली. कोरभर कुटका तोंडात घातला. कचा कचा चावला. भाकरीचा शेणकूट वास येत होता. घास चावताना शेण चावल्याने वाटत होतं. गिळता गिळवत नव्हता, तसाच गिळला आणि संतामाईची धपाटी संतामाईला दिली. संतामाय मातूर शेणाची भाकर सराबानं खात होती. भटीत वल्ल कच्च टाकाव आणि जळून खाक व्हावं. संतामाईचा हात यंत्रावानी भाकरीचा कुटका मोडायचा. तो तोंडात टाकला जायचा आणि काळे भोर दात घासाचा चेंदा मेंदा करायचे. संतामाईचं तोंड आजस्त्र उकळणारं बायलर वाटायचं. मला कोडं पडायचं. संतामाईला किळस कशी येत नशील? तिला शेणकूट वास येत नशील का?
हातातला घास अवघडून तोंडात जायचा, पोटात जायचा. पोटात मातूर शेणाचा खड्डा डिसमुळायचा. एकदा रस्त्यात गावातल्या बाईचा पिठाचा डब्बा पालथा झालता. त्या बाईनं वरलं वरलं पीठ घेऊन गेली. दादा आणि म्या लय वाटूळ तिथंच ताटकळून होतो. शेवटाला दादा दूर जाऊन उभा राहिला आणि म्या माती सावडून पीठ घेतलं. घरला गेलो, चाळणीनं पीठ चाळलं, पीठ जर्मनच्या भोगल्यात झापून ठेवलं. सांच्यापारी शांतामायला दादा ईदचा चांद दाखवावं तसं पिठाचं भोगलं दाखवत होता. शांतामायनं मला छातीला धरलं, माझा मुक्का घेतला. तिच्या तोंडाचा तंबाखूचा घाणवास आला. शेणाच्या भाकरीची याद आली. म्या स्वतःला सोडवून घेतलं. मला अजून बी याद आहे त्या गोष्टीची. ही गोष्ट दादानं सांगितली नाही की शांतामायनं. म्या गावातनं एकटा जात होतो आणि पुढून मड येत होतं. माझ्या डोसक्यात पळून जायचा विचार आला. भूत लागायची भीती वाटत होती. रातच्याला मड सपनात येईल, छातीवर बशील वाटत होतं, पर पळाय वाटतच नव्हती. रामबापू शिंग वाजवत होता. जेटिंग्या हलगी पुढं फटाके उडवीत होते. मड जवळ येत होतं. बाया मागं रडत होत्या. मड जवळ आलं. मड्यावर पैसे उधळत होते. निलगिरीचा वास येऊ लागला. म्या घाबरलो. माझ्या पायाजवळ मड्यावर उधळलेले 5 पैसे पडले. मला त्या पैशाचं भीव वाटलं, तरी बी म्या पटकन उचललं आणि पैशाच्या लालूचीनं मैतीत सामील झालो. उंबऱ्या परश्या बी होते. वाटत मड्याला इसाव्यासाठी ठेवलं. लोकात जरा पांगापांग झाली. रामबापानं बिडी पेटवली. जेटिंग्यानं मला हळूच विचारलं, किती पैसे सापडले रे? म्या बी चोरत सांगितलं, 10 पैसे. परत मड मार्गी लागलं. रामबापानं शिंग फुकलं. जेटिंग्यानं मड्याचा हात सुरू केला. मड मसन वाट्यात न्यायच्या अगोदर रस्त्यात खांदेकरी मड इसाव्याला ठेवतात. मड्याला इसावा देतात, आपण बी इसावा घेतात. मड जिथं इसाव्याला ठेवलं होतं तिथं वाटीभर ज्वारी 5 पैसे टाकून लोक पाया पडले. मला इसाव्याच्या ज्वारीचा ढीग बोलवत होता. म्या मड्यामागे गेलो नाही. म्या तो ज्वारीचा ढीग ओठीत घेतला आणि घराकडे वाऱ्यावाने धूम ठोकली. आता शांतामाय माझे किती मुके घेईल याचा हिसाब करत.
वाटत होतं असे रोज श्रीमंताची मडी निघावीत, पैसे उधळावेत, मला तितकेच पैसे मिळत्याल, इसाव्याची ज्वारी मिळल. संतामाय जुनेराला दंड घालत होती. तिला म्या मड्याला शिवलेला सुगाव लागला. तिनं मला बघितल्या बघितल्या पायातलं पायतान हिंबळून मारलं. संतामाय खळत होती, म्या रडत होतो. अरे ती मड्यावरची ज्वारी हाय, टाकून नदीत बुडवून ये जा. नदीच्या वाटानं जात होतो. झेटिंग्या आणि रामबापू वल्या कपडाने येत होते. मड्याला माती देऊन येणारी माणसं घराकडे जात होती. गिरमला मड्याला माती देऊन येत होता. त्याला मड्याचा इटाळ झालता. मला बघून तो वाकडं झाला. त्याला माझा इटाळ नको होता. म्हारवाडा म्हणजे इसाव्याच्या ज्वारीचा ढीग. एक एक माणसं म्हणजे एक एक दाना. मड्यावरची ज्वारी खात का नाहीत? ती बी ज्वारीच आहे की. ज्वारीचा इटाळ का व्हावा? खाल्लं तर पोट भरील, पेरलं तर उगवील.